नमस्कार, मी कवी रामनाथ जवरे. मराठी भाषेतील मी एक नुकताच एक काव्यसंग्रह लिहिला, गुलाबाची फुले नावाचा काव्यसंग्रह. आणि या काव्यसंग्रहामध्ये 60 कविता आणि या 60 कवितापैकीच एक छोटीशी कविता मी आज आपणा सर्वांसमोर सादर करत आहे. मला आशा वाटते की आपण या माझ्या छोट्याशा कवितेला प्रतिसाद द्याल. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे, कविता गुलाबाची फुले या काव्यसंग्रहातील आहे. रामनाथ जवरे लिखित आहे. कवितेचं नाव आहे तुझे वागणे. कवितेचं नाव आहे तुझे वागणे. तुझे वागणे सर्वांनाच लाजवते ग ग ग. तुझे वागणे सर्वांनाच लाजवते, मलाही लाजवते, मलाही लाजवते. तुझे वागणे, तुझे वागणे मलाही लाजवते. तुझे नाक सरळ नाकासारखे वागणे, तुझे नाक सरळ नाकासारखे वागणे, तुझे तुलाच शोभते, तुझे तुलाच शोभते. सर्वांनाच लाजवते तुझे वागणे, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे. दिसायला तर तू सुंदर तू, दिसायला तर तू सुंदर तू, तुझं मनही किती सुंदर, तुझं मनही किती सुंदर, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे ग. सर्वांनाच लाजवते तुझे वागणे, तुझे वागणे. माझ्या विचारांची जरा कद्र तू कर, माझ्या विचारांची जरा कद्र तू कर. मनाने सरळ किती सरळ तू, मनाने सरळ सरळ किती तू, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे ग.
सर्वांनाच लाजवते तुझे वागणे. आठवण काढल्यावर आठवत बसतो मी, आठवण काढल्यावर आठवत बसतो मी, तुझं एक एक, तुझं एक एक. आ, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे ग, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे. तुझ्या वागण्यातून माझे वागणे, तुझ्या वागण्यातून माझे वागणे, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे ग, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे ग. नाक तुझे सरळ नाकासारखे वागणे, नाक तुझे सरळ नाकासारखे वागणे, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे, सर्वांनाच लाजवते तुझे वागणे, तुझे वागणे, तुझे वागणे, तुझे वागणे. धन्यवाद. या ठिकाणी तुझे वागणे ही गुलाबाची फुले या मराठी काव्यसंग्रहातील कविता समाप्त होत आहे. धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील नवीन कविता घेऊन. तोपर्यंत राम राम.